वडील म्हणून तर आहेच, माझे वडील म्हणून तर आहेच, पण मला असं वाटतं भोकर, मुदखेड, अर्धापूर या सगळ्यांचा बाप म्हणजे आज या ऐतिहासिक जीतच्या मागे मला असं वाटतं सर्वात मोठा जो वाटा असेल तर वडील म्हणून तर आहेच, माझे वडील म्हणून तर आहेच, पण मला असं वाटतं भोकर, मुदखेड, अर्धापूर या सगळ्यांचा बाप म्हणजे आज अशोकराव चव्हाण साहेबांची ताकद आपण पाहिलेली आहे. इतके वर्ष ह्या पक्षाला इकडे आज भाजपाला स्थान मिळालेलं आहे भोकरमध्ये आणि नगराध्यक्ष तसेच सर्व आपले नगरसेवक सेविका एवढ्या मोठ्या मतात जिंकून आलेले आहेत. जे कोण पराभूत झालेले आहेत त्यांनी मन छोटं नाही करावं. आपण पुढे अजून काम करूया, नक्कीच त्याच्यावर पण विजय आपण पुढच्या इलेक्शनवर विचार करूया. आणि ह्या नगरपालिकाचा जो स्वप्न आपण पाहिलेला आहे, हो भोकर सिटीमध्ये, भोकर शहरमध्ये खूप काही विकास झालेला आहे, पण आता भोकर सिटीचा जो स्वप्न आम्ही तरुणांनी पाहिलंय, दानवे साहेबांसोबत, अशोकराव चव्हाण साहेबांसोबत जो स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे भोकर सिटीचं विकसित भोकर करायला आता हा आम्हाला चांगला गड मिळालेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचे, सर्वच कार्यकर्त्यांचे.